आपण बघू शकता, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाच्या नगर परिषदेच्या निवडणुका ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्णतः लागलेल्या आहे आणि आता निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी बघायला मिळत आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यात अकरा नगर परिषदेच्या निवडणुका आहे. त्यामध्ये सर्वात मोठी नगर परिषद ही पिंपळगाव नगर परिषद मानली जाते. आर्थिकदृष्ट्या असेल, व्यापारिकदृष्ट्या असेल, या ठिकाणी अनेक व्यापार मोठ्या प्रमाणात चालतो. तसेच मार्केट कमिटी देखील येथे मोठे आहे आणि हे शहर देखील मोठं आहे. या शहरा शहराचं स्वरूप आगळं वेगळं आहे. द्राक्षनगरी म्हणून याची ओळख आहे आणि या शहरामध्ये निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी बघावयास मिळत आहे. याच प्रसंगी आपल्याशी बोलण्यासाठी येथील स्थानिक नागरिक आहे, त्यांच्या समस्या आहे, स्थानिक नागरिकांच्या समस्या काय म्हणतात आणि स्थानिक नागरिकांच्या मनपसंतीचे पक्ष कोणता, ते मतदान कोणाला करणार, त्यांच्या मनात काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, काय नाव तुमचं?
शरीफ पिंजारी.
काय सांगाल एकंदरीत काय काय समस्या आहे आणि एकंदरीत निवडणूक लागलेली आहे, कसे बघाल या निवडणुकीकडे?
निवडणुकीकडे असं बघायला आलं, एक तर हे लोक विकासाची बात करतात. पहिली गोष्ट, यांना जनतेने पंचवीस वर्ष दिले, यांनी विकासाच्या नावाखाली काहीच काम नाही केलं. त्यांना जनतेने निवडून दिलं, कोणाच्या भरोश्यावर निवडून दिलं, कसं निवडून दिलं हे जनतेला सगळं माहिती आहे. पण त्यांनी ना गटारीकडे लक्ष दिलं, ना टॉय शॉ शौचालयाकडे लक्ष दिलं, ना कुठल्या प्रकारच्या विकासाकडे.
कोणाला निवडून दिलं होतं?
आम्ही यांना ते प्रतिभा सौ प्रतिभाताई बनकर यांना निवडून दिलं होतं. एकमेव ते सदस्य होत्या,
सर सदस्य असताना, ग्रामपंचायत
सदस्य असताना, हा ग्रामपंचायतमध्ये असताना. तेव्हा नानाचे सोळा आले होते, दिलीप काकांचं एक सीट आलं होतं त्याच्यामध्ये, त्याच्या पहिले आमदारांचं.
आमदारांचा.
तर मग असं आहे थोडंसं.
तुमच्या मनपसंतीचा पक्ष कोणता?
आमचा पसंतीचा पक्ष फक्त काँग्रेस पक्ष, कारण की जुना पक्ष असल्यामुळे आणि त्यांच्या काळात एवढी महागाई बी नव्हती, हे दंग जातीय दंगले बी नव्हते, सगळे हिळून मिळून राहत होते. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला जे सरकार बदललं त्याच्या हा
देशात भाजपची सत्ता आहे आणि राज्यात देखील भाजपची सत्ता आहे, तरी तुम्हाला काँग्रेस पसंत का?
काँग्रेस पक्ष कसा आहे माहिती आहे का, ज्या वेळेस भाजप पक्षाचा एकच आमदार होता, आज त्यांची सत्ता आहे. कशामुळे थोडंसं काहीतरी कुठंतरी घडलं असेल त्याच्यामुळे आता जनता हुशार झाली.
काय घडलं नेमकं, काय वाटतं तुम्हाला, काय घडलं असेल?
आता असं झालंय का जे ई व्ही एम आहे, आम्हाला सा सारख्या जनतेला असं वाटतं का ई व्ही एम फ्रॉमुळं फक्त ही भाजप सरकार सत्तेवर आहे. ज्या वेळेस बॅलेट पेपरवर इलेक्शन होईल, हा
आता तुम्ही मतदान आता तुम्ही मतदान करणार आहात, ईव्हीएम वरती तुम्हाला संशय आहे, तुम्हाला आता विश्वास आहे का मतदान केल्यानंतर तुम्हाला
संशय. आता ते मतदान केलं नाही केलं ते ते शेवटी व्ही व्ही पॅडवर दिसणारच आहे. आम्ही जरी पंजाचा निशाण दाबला पण नंतर काय सेटिंग आहे त्याचीवाली मशीनमध्ये, पंजाचा दाबल्यानंतर शंभर टक्के सेटिंग आहे भाऊ.
तुम्हाला वाटतं का आहे सेटिंग
दोन हजार चौदाला काहीच नसताना सुद्धा त्यांची सत्ता आली, लाटच्या लाट आली. आता बी युपी बिहारमध्ये काय झालंय, दोनशे प्लसच्या वर त्यांची सीट आले, कशामुळे आले?
नगर परिषदेला होऊ शकतं असं?
होऊ शकतं का नाही होऊ शकतं? बी जे पी आहे तर मुमकिन आहे.
तुम्हाला काय अपेक्षा, काय विकास केला पाहिजे उमेदवारांनी?
उमेदवारांनी एकच विक- विकास केला पाहिजे. आपला जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये रस्त्याची सुधारणा पाहिजे, गटारींची सुधारणा पाहिजे, लोकांना शौचालयाची सुधारणा पाहिजे, वीज वीज टायमिंग द्यायला पाहिजे, पाणी टायमिंग दिलं पाहिजे, थोडंसं सुखादुखाचं मूलभूत सुविधा.
मूलभूत सुविधा दिल्या पाहिजे. काय नाव तुमचं?
माझं नाव संजय देवराम कुराडे.
काय सांगाल, एकंदरीत निवडणुका लागलेल्या आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक उमेदवार उभे आहे, अनेक पक्ष आहे.
साहेब सांगा. हो हो, भरपूर आहे, भरपूर आहे साहेब. आत्तापर्यंत आम्ही भाजप म्हणा, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणा, शिवसेना म्हणा, सगळ्यांना साथ देऊन आम्ही या वार्डामध्ये निवडून आणलेले आहे. पण हा समाज आहे आमचा इथं भरपूर आहे, म्हणजे असा समजा बा कोळीवाडा आहे, वाघरी समाज आहे, वडार समाज आहे, असे सगळे एकत्र राहतात. सगळ्या एकत्र मिळून सगळ्यांनी वार्ड क्रमांक आठमध्ये निवडून आणलेले आहे. पण आत्तापर्यंत आमचे जे दहा टक्के शंभर टक्के कामं पाहिजे त्यापैकी आमचे एक दोन टक्केच कामं बा नावापुरती झालेले आहे, फक्त नावापुरती झालेले आहे. आम्हाला पाहिजे ती समाधान मिळालेले नाही. तर आता
तर तुमचे ग्रामपंचायतची निवडणूक नुकतीच झाली आणि त्याच्यानंतर लगेच नगर परिषदेची स्थापना झाली होती, तर त्यावेळेस कसे चित्र होतं ना आता कसं?
लगेच नगर परिषद लागलं. हो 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 हो. नाही, आत्ताचं चित्र म्हणजे असं आहे साहेब, आता आमच्या वार्ड आठमध्ये सगळ्यांनी म्हणजे आम्ही एक उमेदवार दिला, आमचा उमेदवार दिला जो साम राजकारणापैकी सामाजिक कार्य जास्त करणारा, इथं गल्लोगरी घरोघरी सगळ्यांना अर्ध्या रात्री उठून जाणारा व्यक्ती हो, म्हणून तो नगरसेवक म्हणून आम्ही इथं उभा केला आहे. उभा केला आता त्याच्यामार्फत त्याला निवडून आम्ही सगळ्यांनी म्हणजे निवडून आणू आणि निवडून आणल्यावर म्हणजे आपलं स्वतःचा हक्काचं आहे म्हणून सगळ्यांचे गटारीचे कामं, रस्त्याचे कामं, संडासाचे कामं, नळांचे कामं, ज्यांना ज्यांना नळांना पाणी नाही आहे, हे मूलभूत गरजा सगळ्यांना पाहिजे. त्यासाठी आम्ही नगरसेवक म्हणून त्यांना उभं केलेलं आहे.
काय सांगाल, युवक म्हणून आपण कसे बघताय या निवडणुकीकडे?
निवडणुकीकडं असं बघणं म्हणजे गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही भरपूर जणांना सपोर्ट केला. अं, भाजप असो, राष्ट्रवादी असो आणि काही कार्यकर्ते मोठे मोठे जे असतो त्यांच्यासोबत राहून त्यांना खूप भरपूर मदत केली. पण आत्ता बघायला गेलं तर पाणी, नळ, लाईट बिल, परत रस्ते, मग रस्ते असे आहे की मोत झाल्यानंतर आम्हाला आहे ना चौकात मोत आणावं लागते, चौकात मोत आणावं लागते गल्लीतून, कारण की छोट्या छोट्या गल्ल्या आहे तिथं रस्त्याची सुविधा नाही आम्हाला, काहीच नाही. कारण की मग त्या दृष्टिकोनाने बघायला गेलं, कारण की यांना ज्या ज्या पद्धतीत आम्ही निवडून आणलं, प्रत्येक टायमाला त्यांनी सांगितलं की आम्ही हे काम करू, वेळोवेळ काम करू. कारण की स सभा मंडप असो का सभा हॉल असो, काही पण असो, त्या गोष्टी आम्ही करून दे, कोणते शब्द त्यांनी पाळले नाही या एवढ्या वर्षात.
मागे जे सरपंच सदस्य होते त्यांनी स- ग्रामपंचायत काळात तुमची कामं केले नाही
हो, कुठल्या कुठलेच कामं केले नाही. त्याच्यानंतर असं झालं की त्या टायमाला ते आता बघा हे
कामं केले नाही,
कुठलेच कामं काही केले नाही त्यांनी. आणि वेळेवेळा वेळे आमचे जे काही बाया असो, कोणी कार्यकर्ता छोटा असो, त्यांना पाच पाच मिनिटाला तिथं बसवलं का एक थांबा, एक दहा मिनिटं थांबा, एक अर्धा तास थांबा, एक एक तास थांबा, कारण की सदस्य मोठे ते होते.
तुमचं काय म्हणणं आहे, सामान्य जनतेतून निव- सामान्य कार्यकर्ता निवडून आला पाहिजे?
हो, सामान्य कार्यकर्ता निवडून आला पाहिजे. आणि कारण की युवा युवा नेटवर्क आहे तर त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा बेस्ट वाटतो आता.
तुमची पसंती कोणत्या पक्षाला? काँग्रेस, युवक म्हणून काँग्रेसला पसंत.
हो हो.
अ, काय सांगाल, काय नाव तुमचं?
संदीप लक्ष्मण कुराडे.
अ, काय सांगाल एकंदरीत तुमच्या अ, नगर परिषदेची जी निवडणूक लागलेली आहे त्याच्यात अनेक अ, तिहेरी लढत होय होत आहे या ठिकाणी, मातब्बर पक्ष आहे, मातब्बर नेते आहे, आमदार देखील इथलेच आहे, कसे बघाल या निवडणुकीकडे?
हां, बरोबर. हो हो, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट. या निवडणुकीकडे बघण्याचं कारण असं आहे सर सर तर अं, आता गोरगरीब जनता आहे. पहिले इथं चांगले चांगले मुरबी नेते होते, त्यांना आम्ही पाठिंबा देऊन प्रत्येक गोष्टींना प्रतिसाद देऊन त्यांच्यासोबत उभं राहून प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या बरोबरीने राहून आम्ही प्रत्येक प्रभाग प्रभा पहिले वार्डामध्ये प्रत्येक नगर अं, हे ग्रामपंचायत सदस्य असतील त्यांना आम्ही मदत करून त्यांना निवडून आणलेले. आमच्या अपेक्षा होत्या का ते आमचे कामं करतील किंवा आता कामं करतील, गरिबांचे काही घरं सिटी सर्वे नाही नाही झाल्या सर, नाही झाल्या.
अपेक्षा पूर्ण झाल्या का? नाही झाल्या. आता ते उमेदवार अ, उमेदवार अ, उमेदवारी करत आहे का?
हो, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना.
मग त्यांच्याकडे काय आता तुमच्या
आता त्यांनी आमच्याकडे कोणत्या हेतून यावा सर? आता कोणत्या पद्धतीने येतील ते सर? नाही येऊ शकत ते आता.
काय काय समस्या या या ठिकाणी काय समस्या आहे?
आता गल्लीतला गणपती आहे, जर समजा प्रभागामधून अं, याच्या सद समजा वार्डामधून जर निवडून आलेला सदस्य असेल, जर गल्लीतला अगर गणपती असेल, देवी असेल किंवा काही कार्यक्रम असतील, जर त्यांना बोलवलं गेलं किंवा काही कारणावास्तव पोरे गल्लीतले गेले, काही बुवा आम्हाला वर्गणी लागते साहेब का द्या का काय, त्या गोष्टींना सुद्धा त्यांचा नाकार होता.
विकास कामांचं काय सांगाल?
विकास कामं काहीच नाही सर, फक्त दाखवण्यापुरतं एखादं छोटं काम करायचं. बाकी तुम्ही इथं शौचालय बघा, इथल्या मधल्या गटरी बघा, त्यांना चक्कर मारायला लावा, काहीच विकास नाही.
आपल्यासोबत महिला देखील आहेत. अ, आजी, अ, काय नाव तुमचं सांगा ना.
मी सांगितलं.
आज नाव सांगा तुमचं.
मला बोल.
सांग ना, बोल ना.
अ, नाव काय तुमचं आजी?
माझं नाव मंदा संजय गायकवाड.
अ, काय समस्या आहे आपल्याला इथे, काय जाणवते समस्या?
आ- आम्हाला काय नाही, आमचा आला येड, आम्ही आता मुलगा उभा करेल, तो आई यायला पाहिजे.
पाणी येतं का तुमच्याकडे?
असं पाणी येतंय काय वेळेस नाही येत, पाणी थोडं येतंय काय बा इकडून तिकडून, रस्ते खराबच आहे.
रस्ते कसे आहे इथे? गटरीचं काय?
गटरी बिना लॉक होऊन जात्या, गटरीच्या बिन पाणी इकडं तिकडं साऱ्या लॉक होऊन जाते.
या प्रश्न या या प्रश्नांची मांडणी तुम्ही केली होती का? कुठे मागणी केली होती का?
हो, करतोय ना.
कुठे केली होती?
अं, इकडं टाकी पशी करतोय पाण्याच्या.
पाण्याची ग्रामपंचायतकडे गेले होते का या अगोदर तुम्ही कधी?
मग हा, जातोय ना, अजूनही पण जाते.
जाते मग मागणी मान्य नाही झाली का तुमची?
नाही ना, अजूनही नाही. ते गटर आमची वाली तर अजूनही असा गचखाडा भरतोय, कोणी येते नाही तिकडं.
गटरीची समस्या मुख्य आहे.
हा.
अ, नाव काय तुमचं आजी?
चंद्रकला दिनकर गायकवाड.
काय सांगाल, अ, निवडणुका लागलेल्या आहे, प्रचार सुरू आहे, कसे बघाल या निवडणुकीकडे तुम्ही?
हम्म. आता बघू, आहे नवीन आहे ना, मग अं, बघू ते पण काय करताय त्यांच्याकडे बघू आता काय.
नवीन उमेदवार निवडून द्यायचे का?
हो हो.
आणि जुने उमेदवार जे निवडून आलेले होते त्यांनी कामं केले का?
नाही, काहीच केले नाही.
नाही केले? कामं नाही केले?
हम्म हम्म. काही कामही केले नाही आणि नाही गटारी नाही, अं, कधी गटारी काढा येते नाही का कधी अं, संडास एवढे घाण. सगळ्यांना लहान लहान मुलं आहे, त्यांना बी आजार होतो ना. आता ते नाही जर काय करू लागले तर मग काहीच सुविधा नाही आमच्याकडे.
आरोग्याच्या सुविधा कसे आहे इथे? आरोग्याच्या सुविधा नाही, शिक्षणाचं?
नाही. शिक्षणाचं पण काहीच नाही.
आणि अ, या ठिकाणी जे लाईट व्यवस्था असते, प- पाण्याची व्यवस्था असते, आहे का रेग्युलर मध्ये?
नाही नाही.
नाही. या संदर्भात कुठे तुम्ही तक्रार केली होती का?
हो, आम्ही भरपूर ठिकाणी गेलेलो आहे ना, पंचायतीला गेलो, इथं पण गेलो, पण ते लोक काही नाही अं, हो म्हणता येते नाही.
नाही का?
नाही.
माय- मागण्या मान्य नाही झाल्या.
नाही.
आता मग निवडणुकी आहे, मतदान करणार आहात, कोणत्या पक्षाला पसंती द्याल?
आम्ही आमचा आता जो उमेदवार आहे ना पंजा, मत त्यालाच आम्ही मत देणार. हो.
काँग्रेसला पसंती द्याल. नक्कीच. अ, काय समस्या आहे आजी तुमची?
ती बाई.
काय नाव नाव काय तुमचं?
दुयाला कोणी येत नाही, काहीच नाही.
म्हणजे सा- सार्वजनिक शौचालय या ठिकाणी आहे, त्याची तक्रार दिली होती का तुम्ही ग्रामपंचायत?
हा. आणि मग दिले ना, कोणी येतच नाही तर.
आता नगर परिषदेची स्थापना झाली, त्या ठिकाणी अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्यांकडे गेले होते का तुम्ही कधी?
आता अधिकार आहे कर जाऊ ना, त्यांचा काय उपयोग आहे? ते फक्त निवडून घेते आणि बस झालं त्यांचं. वर्षभर हा बरोबर आहे, लक्षच नाही देती, कोणी येतीच नाही.
निवडणुकीपुरतेच येता का? आता मतदान करायचा अधिकार हा तुम्हाला आहे. आता का, आता कसा उमेदवार निवडून द्याल तुम्ही?
आम्ही देऊ ना निवडून आमचं.
काम करणारा, हे काम झाले पाहिजे.
हा.
काय काय अजून समस्या? रस्ता
आम्हाला आता रस्ते हे आहे का? आम्हाला रस्ते काहीच नाही.
कसे रस्ते पाहिजे?
च- आम्हाला सिमेंटचे कवाय ना पाहिजे.
सिमेंटचे रस्ते पाहिजे.
हा.
या ठिकाणी पाण्याची सुविधा?
पाण्याची सोय नाही. घे.
नाव काय तुमचं?
शोभा सुभाष पवार.
काय सांगाल, काय निवडणुका लागलेल्या आहेत, निवडणुकीचा प्रचार जोरात करत आहात उमेदवार, तर तुम्ही नागरिक म्हणून काय सांगाल,
काय सांगायचं, जोरात करू. उमेदवार जरी निवडून आले ना, त्यांनी आमची व्यवस्था करून द्यायला पाहिजे. दादा काय जिथं आम्हाला अडचण आलेली ती अडचण सुधरवून.
काय व्यवस्था केली पाहिजे? काय काय अडचणी आहे तुमच्या?
अडचणी आहे, गटारी आहे, छोटे छोटे पैप टाकून दिले आणि त्यांचे कामं झाले. ते फक्त निवडून देण्यापुरते उभे.
गटरी पाईप टाकले छोटे छोटे, त्या तक्रारी दिल्या होत्या का तुम्ही कुठे?
छोटे छोटे. हो, आम्ही करून बसले, त्या पॅक होऊन जाते, उकलायला पण येते नाही. वरती थोडस काढलं का चालले निघून. हा, ही का व्यवस्था राहते का? किती वेळा जायचं आम्ही, किती वेळा त्यांना सांगायचं? नाही एकदा केलं आम्ही तो विषय सोडून देतो, आम्ही स्वतः हाताने काढून घेतो. हं?
स्वतः करता?
स्वतः करून घेतो, त्याला विलाज नाही ना.
सर- सरकारी कर्मचारी येत नाही या ठिकाणी?
येतात, थोडा वेळ उभे राहतात, लगेच निघून जातात.
आता निवडणुका आल्या आहे, आता मतदान मागण्यासाठी आता तेव्हा तुम्ही ब- उ- उत्तर विचारत नाही का त्यांना याचं?
विचारतो ना आम्ही, पण उत्तरच देते नाही.
मग देता का उत्तर?
हो म्हणायचं आणि पुढे जायचं. मग आता जो उमेदवार आमच्या गल्लीत उभा आहे त्याला आम्ही निवडून आणणार, त्यांनी आमचे कामं करून द्यायला पाहिजे.
तुमचा उमेदवार तुम्ही निवडून आणणार?
हो, आणणार.
कोणत्या पक्षाला पसंती द्याल?
देऊ, जो काम करील त्याला आम्ही निवडून आणू.
तुमचं काय नाव?
लता केदू कदम.
काय सांगाल, एकंदरीत निवडणुका लागलेल्या आहे, मतदान आहे, कसं बघाल या निवडणुकीकडे तुम्ही? काय निवडणुकीमध्ये काय अपेक्षा आहे तुम्हाला उमेदवारांकडे?
आमचे हे ग- गल्लीला ढापे नाही टाकेल, गा- ग- नाल्या मोकळ्याचे आमच्या ग- नाल्या मोकळ्याच,
कशाला ढापे नाही टाकले?
नाल्यांना नाल्या मोकळ्या आहे सर्व.
ओपन नाल्या आमच्या आल्या पोरा त्या लहान लहान पोरं त्याच्या
भूमिगत गटरे भूमिगत गटरी या बंद नसून त्याचे ढापे तसेच काढले टाकलेलेच नाही.
हो हो, मोकळे पूर्ण ओपन आहे.
टाकेलच नाही, मोकळे ओपन.
मुलं पडता,
मग लहान लहान येत्या जात्या दुकानात जात्या येत्या, मग सळ खटर खरकट तिकडे आणून टाकी द्या बाया, मग ओपन येत.
मुलं पडता, वास येतो, घाण होती पूर्ण. तिथं लाईट नाही, लाईट दिली ती त्याचा बी लाईट जळत नाही.
आणि या संदर्भात तुम्ही मागणी केली होती कोणाकडे?
मग सांगून सांगून दम आलाय, काही कोणी करीत नाही.
नेत्यांनाच सांगतो, दुसरं कोणालाच नाही सांगतो.
मग जे येतं त्याला सांगाय,
कोण नेते कोण नेते?
या असे आले का यांच्यासारखे तर त्यांना सांगतो, आम्हाला हे करून द्या, आम्हाला ते करून
याच उभे राहिले गल्लीत आले का सांगतो.
या अगोदर
मग
द्या.
निवडून आलेल्या नेत्यांना सांगितलं होतं का?
सगळ्याला सांगेल, सगळ्याला सांगेल आम्ही.
सर्वांना सांगतो, कोणी नाही करत ना.
कोणीच येईल नाही तर गल्लीला.
नाही नाही, बनकर बाई एकदा गेली तर पुढे तोंड दाखवत नाही.
हा.
काय सांगाल, काय ब- समस्या आहे तुमच्या नेमक्या?
हेच समस्या आहे.
हेच ना हो सर, पाणी येत नाही वेळेवर. पाणी कधी आठला येतं, कधी नऊला येतं. त्याचं काही आहे का पाण्याचं काहीतरी?
तुमचे सदस्य कोण होत?
आमचे सगळे सदस्य, आता काय म्हणणार, कोणाचं नाव घेणार आहे, सगळेच आहे, सगळे येतात, कोणी बी येतं दरवाजावर, मग सर्वांना आम्ही समस्या आम्ही सांगतोय, आले तर आम्हाला हे करून द्या तुम्हाला.
त्यांच्याकडे तक्रार केली होती का तुम्ही याची? आमदार तुमच्या इथले त्या आमदारांकडे तक्रार केली होती का या समस्येची?
नाही, आमदारांपर्यंत आम्हाला कोण नेतोय हो?
गरीबाला
का बरं
हा, कस काय नाही, आम्ही गेलो तर आम्हाला बाहेर का इथं नाही, नाशिकला जायला, मिटिंगला जायला, पुण्याला जायला असं करता, तेव्हा आम्हाला तिथं गरीबाला तिथपर्यंत पोच थोडी मिळणार आहे
कोण येतंय? लोक पाहून जाते.
भेट होत नाही तुमची.
असं नाही, कधी शक्य नाही. असं झालं का आम्ही कधी भेटलोच नाही.
आमदार आमच्या इथं फक्त मिटिंगला येतात, एवढे दोन शब्द बोलले की गेले निघून, परत कुठेच काही नाही.
हो हो, मिटिंगला येत्या, इथं दोन शब्द बोलता आणि मग बस आहे ते आहेच.
लाईटी नाही लागत, लाईट पण नाही, लाईट
लाईटची समस्या कशी आहे? लाईट असते का?
लाईट पण नाही, नळाचं पाण्याचं नाही.
पण येते.
ते रस्ता बघा, ते आता या लोकांचं काम चालू आहे, त्यांनी ती माती टाकली तेव्हा तो रस्ता, नाही तर गाड्या आदळत्या, माणसं पडत्या, गाड्या कानी होत्या.
लाईट आमच्या नुसता खांब लावून दिले पण लाईट बंद
बर आता इथपर्यंत रोड बनवला, मग इथून त्या तिथपर्यंत बनवायला काय अडचण होती सर?
खांब उभारले, लाईट
अर्धे रस्ते बनले, अर्धे बनलेच नाही.
अर्धे बनलेच नाही आणि ते पोरं पडता, गाड्यावाले पडता, लहान लहान मुलं खेळता. शेवटी आम्ही माती टाकून येते, टाकून खड्डे बुजून घेतोय.
अहो, आमच्या गल्लीला तर ये दुकानात पोरं येते दबा पडा त्या गटारी.
आम्हाला काय म्हणणं नाही, आम्हाला बस सगळे सारखे, फक्त कोणी बी येऊ, आमची विनंती, आम्ही सगळ्यांना मत करतोय, जे आमच्या मनात आहे त्यांना मी काम करतोय. कोणी बी येऊ, फक्त वा- एवढंच आमचं म्हणणं आहे का आमची समस्या आहे तेवढी दूर करा फक्त.
तुमचं काम झालं पाहिजे.
आम्हाला हो, आम्हाला काय लागत नाही, आम्ही फक्त म्हणतोय का बुवा आमच्या आडी अडचणी तेवढ्या दूर करा. आम्हाला काय पाहिजे तुमच्याकडून, आम्हाला काय अपेक्षाच नाही आहे तेवढी.
ठीक.
ओके.
निवडणूक पिंपळगावच्या निवडणुकीमध्ये अ, तिरंगी ही लढत आमची होणार आहे. परंतु गावाचा विस्तार बघता गावात उपनगरं खूप वाढले. त्यांच्या समस्या मला माहिती आहे. कारण की मी एक स्लम एरियामध्ये राहणार आहे, तर मला त्या गोष्टी सगळ्या माहिती आहे. परंतु काय होतं का, हे गेल्या अनेक वर्षापासून अनेक ठिकाणी सुखसुविधांचा अभाव दिसला. मतदारसंघात फिरताना वेळोवेळी मला त्या समस्या जाणवल्या. म्हणून मी आय काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्या समस्या सोडवण्याचं प्राधान्य प्रथम देईल, अशी या ठिकाणी तुम्हाला हे सांगतो, शाश्वती देतो.
एकंदरीत निवडणूक होत आहे, आपल्या समोर प्रबळ पक्षाचे उमेदवार आहे, आपल्या पक्षाला देशापासून ते राज्यापर्यंत असेल गावापर्यंत डॉमिनेट करण्यात येत आहे, सत्ताधारी पक्षांकडून पूर्णतः बळाचा वापर करण्यात येत, यासमोर तुम्ही निवडणूक लढत आहात, कसे बघाल याच्याकडे?
नाही, नक्कीच. समोर उमेदवार कोण आहे, किती बलाढ्य आहे त्याच्याशी कर्तव्य नाही. परंतु ज्या ज्या आमच्या पक्षाला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही तळागाळात काम करणारे लोक आहोत. काम करत असताना आमच्या पक्षाचे विजन गेल्या अनेक वर्षापासून ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस गॅसचे भाव अतिशय कमी दरात होते. साडेतीनशे रुपयामध्ये गॅस भेटत होता. पेट्रोलचे दर कमी होते. महागाई अतिशय प्रमाणात कम्या कमी दरात होती. परंतु आत्ताच्या काळामध्ये बघितलं ती अतिशय महागाई खूप झाली आणि सर्वसामान्य माणूस इतका होरपळून गेला आहे की त्यांचं जीवन त्या ठिकाणी उदरनिर्वाह करण्यासाठी बी त्यांना इतकं तळमळ करावं लागते.
मत मत चोरीचा मुद्दा सर्वीकडे तुम्ही उचलून धरलेला आहे, तरी त्या इतक्या मतचोरीच्या लढाई सध्या बिहारचं निवडणूक झाली, महाराष्ट्राची विधानसभा झाली, त्यानंतर ही निवडणूक पार पडते, तुम्हाला विश्वास आहे का?
बरोबर. नक्कीच विश्वास आहे. काय झालं, आम्ही मतदारसंघात माझ्या पिंपळगाव नगर परिषदेच्या पहिल्याच निवडणुकीमध्ये आम्ही बऱ्याचपैकी मतदार याद्यांमध्ये घोळ दिसला की अनेक मतदार याद्यांमध्ये दुबार तिबार नाव होते आणि आश्चर्याची बाब म्हणजे आमच्या पिंपळगावची कमीत कमी एकशे ऐंशी ते नव्वद मतं नाशिक महानगरपालिकेमध्ये आढळली. म्हणजे इतका मोठा घोटाळा त्या याद्यांमध्ये आणि मतदारांमध्ये झाला.
तुमची ही लढत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे. नगर परिषदेच्या आत्ताच्या सध्या स्थितीत नगर परिषद ही नगरपंचायतला जे सत्ताधारी होते त्यांच्या विरोधात आहे, कसे बघाल याच्याकडे, काय सांगाल, कसे उत्तर द्याल?
नाही, सत्ताधाऱ्यांबरोबर जरी असेल परंतु मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मला माझ्या पक्षाचं विजन ठेवायचं आहे. समोर किती मोठा बलाढ्य धनाढ्य उमेदवार असेल, परंतु मी माझ्या कामाच्या पावतीनं माझ्या पक्षाला मी विजयापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे.
सर्वसामान्यांच्या अनेक समस्या आहेत, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या गटार असेल, लाईट आहे, तसेच शौचालयाच्या व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, याचे कसं कसं निवारण कराल तुम्ही?
नक्कीच साहेब, हा अतिशय चांगला प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित केला.
खरं तर तुम्ही आज पिंपळगावच्या प्रभागामध्ये अनेक उपनगरं सोडून जो स्लम एरिया आहे त्या ठिकाणी अतिशय दिन निंदनीय आणि अतिशय घाणेरड्या पद्धतीनं त्या ठिकाणी सौ स्वच्छता अभावी, कधी काही ठिकाणी गटारी ओपनमध्ये झालेल्या आहे, पूर्णच्या इतकी घाण झालेली आहे, शौचालय त्या ठिकाणी ना दुरुस्त आहेत, त्या ठिकाणी लाईट नाही. अशा ठिकाणी मी ज्या वेळेस प्रभागामध्ये चक्कर मारतो तर मला अशा त्या अतिशय समस्या जाणवल्या की त्या ठिकाणी शौचालयाची तर अशी अतिशय दुर्दैवी परिस्थिती झाली.
या सर्व प्रश्न कसे सोडवाल तुम्ही?
नक्कीच जर मला पिंपळगावच्या नगर परिषदेमध्ये सर्वसामान्य मायबाप जनतेने मला जर त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून जर संधी दिली तर खरंच मी त्या ठिकाणी प्रामुख्याने शौचालयाच्या बाबतीत माझं टेक्निक असं आहे की मी ती ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे की प्रत्येक प्रभागामध्ये मला त्या युनिटीच्या मार्फत एक अत्याधुनिक शौचालय आणि अंडरपासच्या गटारी आणि प्रत्येक वस्तीमध्ये सेंटरला हायमास लावून किंबहुना प्रदर्शनी भागामध्ये लाईटाचं विजन किंबहुना येणाऱ्या जाणाऱ्याच्या रस्ते अतिशय चांगल्या सुंदर आणि या पद्धतीनं मी करण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच निवडणुका पार पडत आहे, सर्व निवडणुकीचे वारे वाहत आहे, सर्व आज उमेदवार माघारी घेण्यासाठी अनेक डाव खेळले गेले, आपल्या या ठिकाणी देखील असं काही घडलं का?
नक्कीच नक्कीच बऱ्यापैकी उमेदवारांना त्या ठिकाणी टॉर्चर करण्यात आलं की माघारी घ्या, त्यांना आमिष दाखवण्यात आलं. आता माझ्या पक्षाचा एक उमेदवार होता, त्या ठिकाणी बळजबरी माघारी झाली, ती वैयक्तिक त्यांनी स्वतः घेतली, त्यांच्यावर खूप प्रेशर होतं, मी त्यांच्या घरी जाऊन आलो. परंतु अशा पिंपळगावच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जर बलाढ्य शक्ती असलेले पक्ष जर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना डावलण्याचा प्रयत्न करत असेल, लोकशाहीच्या उत्सवामध्ये जर त्यांना निवडणूक लढण्यापासून वंचित ठेवत असेल तर याचा याच्यासारखं दुर्दैव या ठिकाणी आपल्या गावचं नाही. नाही, मुळात मी पहिल्यापासून काँग्रेसमध्ये नाही, परंतु आमचे आजोबा स्वर्गीय काशीनाथरावजी गांगुर्डे हे त्यावेळेस पूर्वी काँग्रेसची निशाणी होती गाय वासरू, त्या निशाणीवर त्यावेळेस माझे आजोबा लढले आणि ग्रामपंचायतमध्ये पिंपळगावच्या उपसरपंच झाले. त्याच्यानंतर माझे वडीलही काँग्रेसच्या निशाणीवर लढले आणि तेही ग्रामपंचायत सदस्य झाले नाही. परंतु मी शिवसेनेचं काम करत होतो आणि काँग्रेस पक्षाकडं जाण्याचा हेतू हाच की पिंपळगावमध्ये महादेव कोळी समाजाची लोकसंख्या बऱ्यापैकी साडेबारा ते तेरा हजार आणि या ठिकाणी आमच्या समाजामध्ये इच्छुक उमेदवार खूप होते, परंतु उमेदवारी तीनच पक्ष असल्यामुळं उमेदवारी कोणाला भेटेल. परंतु अनेक पक्षांनी काय केलं का समाजाचे सर्व आमचे जे नेते प्रबळ दावेदार होते त्या सर्वांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला, पक्षाकडे ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटच्या क्षणाला तुम्हालाच उमेदवारी तुम्हालाच उमेदवारी असं सांगून आमच्या समाजाची निशा भ्रमनिशा केली त्यांनी. परंतु आम्ही सगळे जे नाराज आहे ते बऱ्यापैकी आपल्याला त्या ठिकाणी मदत करणारे अशी त्यांनी या ठिकाणी हे केलं. नाही, काय झालं साहेब, पिंपळगावमध्ये साडेबारा तेरा हजार लोकसंख्या आदिवासी समाजाची आहे, परंतु तसेच प्रबळ दावेदार सुद्धा खूप प्रमाणात आहे. कमीत कमी पूर्ण गावामध्ये दहा ते पंधरा लोक असे की ते तळागाळात काम करतात आणि ते प्रबळ दावेदार होते. परंतु काय झालं, पक्षांकडे जागा कमी असल्या कारणानं त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला त्या ठिकाणी त्यांनी गळाला लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी अनेक लोकांच्या ज्या प्रबळ दावेदार होते त्या ठिकाणी त्यांना सर्वसामान्य कुटुंबातले होते, त्यांना उमेदवाऱ्या भेटल्या नाही आणि धनदांडग्या लोकांना त्या ठिकाणी उमेदवाऱ्या दिल्या, ज्यांचा कधी समाजाशी संबंधित कधी त्या महापुरुषांच्या जयंतीत सहभागी झाले नाही किंबहुना समाजाच्या कुठल्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले नाही, अशा लोकांना उमेदवाऱ्या भेटल्या आणि मग त्याच्यामुळं आमच्या समाजात खूप नाराजगी त्या ठिकाणी निर्माण झाली की पक्षांनी कुठंतरी मेन प्रमुख आमचा कोळीवाडा होता, कोळीवाड्यामध्ये कमीत कमी सात ते आठ आम्ही लोक आहे प्रबळ दावेदार, परंतु त्या पक्षांनी त्यांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती. परंतु पक्षाचं विजन काय असेल, त्यांच्या त्यांच्या पक्षाचं विजन आपण नाही सांगू शकत. परंतु माझ्या काँग्रेस पक्षानं मला सर्वसामान्य
भास्कर बनकरांच्या प्रवेशाचं राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाच्या याच्याकडे कसे बघता तुम्ही?
खरं तर असं आहे की आदरणीय भास्करराव नाना बनकर हे अतिशय मोठे नेते आहे. पिंपळगावच्या राजकारणामध्ये त्यांनी अनेक वर्ष या पिंपळगावची सत्ता त्या ठिकाणी काबीज केली, परंतु मी एवढा मोठा नाही की त्यांच्याबद्दल या गोष्टी बोलणं मला उचित ठरत नाही, कारण की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि मी माझ्या परिसरामध्ये मी माझ्या कामाच्या जोरावर मी माझ्या पॅनलला निवडून आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत आहे, परंतु काही अशा देखील घटना आहे इतक्या सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आपण या उमेदवारांनी सक्षमपणे लढा देण्याचा निर्णय घेतला आहे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न देखील सोडवण्याचा प्रयत्न केला आहे करणार आहे असं देखील यावेळेस सांगण्यात येत आहे. तसेच ज्या वेळेस सर्वसामान्यांनी मतदान देऊन निवडून दिले त्यावेळेस सर्वसामान्यांच्या प्रश्नाला पहिलं प्राधान्य देऊ असे देखील यावेळेस प्रतिक्रिया व्यक्त करताना बोलले. कॅमेरा पर्सन सुदामसह अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.